होय मित्रांनो, तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवायचा आहे तर स्वामींच्या आवडत्या फळाला फक्त एकदा स्पर्श करा. तुमच्या नशिबात नाहीये ते सुद्धा तुम्हाला मिळेल, कारण ही आहे स्वामींची कृपा. नमस्कार, आज आपण अशा एका सत्याबद्दल बोलणार आहोत जे तुमच्या जीवनातली प्रत्येक निराशा दूर करेल. चमत्कार म्हणजे फक्त एखादी मोठी घटना घडणे नाही, तर ती एक अशी ऊर्जा आहे जी तुमच्या इच्छाशक्तीला स्वामींच्या कृपेशी जोडते. फळ हे निसर्गाची गोड देणगी आहे. देवाला फळ अर्पण करणे म्हणजे केवळ नैवेद्य दाखवणे नाही, तर आपल्या मनातील निर्मळ भाव आणि कृतज्ञता व्यक्त करणे होय. जेव्हा तुम्ही शुद्ध मनाने स्वामींना काही अर्पण करता तेव्हा ते तुमच्या आयुष्यात आनंदाची आणि भरभराटीची फळे देतात. मित्रांनो, आज आपल्यासमोर तीन अशी फळं आहेत जी स्वामींच्या कृपेचा थेट मार्ग आहेत. तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे. डोळे मिटून स्वामींचं नाव घ्या आणि तुमच्या मनाला जे फळ निवडायला सांगेल ते निवडा. तुमच्या अंतर्मनाने निवडलेल्या फळानुसार तुमचं नशीब कसं बदलेल हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. द्राक्ष, ग्रेप्स, नात्यांची आणि समृद्धीची गाथा. जर तुम्ही द्राक्ष निवडली असेल तर स्वामी तुम्हाला संकेत देत आहेत की तुमच्या आयुष्यात आता नात्यांमधील दुरावा संपणार आहे आणि समृद्धीचे नवे पर्व सुरू होणार आहे. द्राक्षांचा घोस जसा एकत्र असतो त्याचप्रमाणे तुमचे कुटुंब आणि नातेसंबंध अधिक मजबूत होतील. अनेक दिवसांपासून कुटुंबात असलेले गैरसमज, मतभेद आणि दुरावा आता दूर होईल. द्राक्ष हे एक एक करून खाल्ले जातात, पण ते एकाच घोसातून येतात. याचा अर्थ तुम्ही तुमच्या कुटुंबात जरी स्वतंत्र असले तरी तुम्ही एकाच नात्याच्या बंधनात आहात. स्वामींची कृपा तुम्हाला एकत्र आणेल. आर्थिक बाबींमध्ये सुधारणा होईल. पैशाचे नवे मार्ग खुले होतील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबाची भरभराट होईल. तुमच्या घरात सुख, शांती आणि भरभराट आणण्यासाठी आज द्राक्षांचा एक घोस हातात घ्या. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा विचार करा. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि घरात शांती आहे अशी कल्पना करा. पूर्ण श्रद्धेने हा घोस स्वामींना अर्पण करा आणि तुमच्या नात्यातील गोडवा परत मागा. स्वामींच्या कृपेने तुमचे घर प्रेमाने भरून जाईल. डाळिंब, पोमेग्रॅनेट, सामर्थ्य आणि विजयाचा संकेत. जर तुम्ही डाळिंब निवडले असेल तर स्वामी तुम्हाला संकेत देत आहेत की तुमच्यामध्ये प्रचंड आंतरिक शक्ती दडलेली आहे आणि आता तुमची विजयाची वेळ जवळ आली आहे. डाळिंबाचे बाहेरून असलेले कवच कितीही कठीण असले तरी आतमध्ये अनेक गोड दाणे असतात.
याचा अर्थ तुमच्या आयुष्यातील सध्याच्या अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी तुमच्यात त्यातून बाहेर पडण्याची आणि यशस्वी होण्याची प्रचंड ताकद आहे. तुम्ही नोकरी, व्यवसाय किंवा वैयक्तिक जीवनात मोठ्या आव्हानांना सामोरे जात असाल तर हा तुमच्यासाठी स्वामींचा खास संदेश आहे. तुमच्यातील सुप्त सामर्थ्य जागृत करण्यासाठी आज एक डाळिंब हातात घ्या. तुमच्या आयुष्यातले सर्वात मोठे आव्हान किंवा अडचण मनात आणा. कल्पना करा की तुम्ही ते आव्हान पार करत आहात. स्वामींना प्रार्थना करा आणि ती अडचण दूर करण्याची ताकद मागा. पूर्ण श्रद्धेने डाळिंब स्वामींना अर्पण करा. स्वामींच्या कृपेने तुमच्या मेहनतीला आता चांगले फळ मिळेल आणि तुम्ही मोठ्या विजयाचे शिल्पकार व्हाल. केळी, बनाना, सुख, शांती आणि सहज यशाचे प्रतीक. जर तुम्ही केळी निवडली असेल तर स्वामी तुम्हाला संकेत देत आहेत की तुमच्या जीवनात सुख, शांती आणि सहज यश येणार आहे. केळी हे फळ साधे, सहज उपलब्ध असते आणि ते प्रत्येक देवतेला अर्पण केले जाते. हे प्रतीक आहे की तुमच्या दैनंदिन जीवनातील लहान मोठे अडथळे आता सहज दूर होतील. अनेकदा आपण मोठ्या समस्यांवर लक्ष देतो, पण लहान लहान गोष्टीच आपल्याला जास्त त्रास देतात. नोकरीतील तणाव, आरोग्याच्या समस्या किंवा इतर कामातील अडथळे हे सर्व आता दूर होणार आहेत. तुमच्या आयुष्यात सहजता आणि शांतता आणण्यासाठी एक केळी हातात घ्या. तुमच्या मनातील सर्व नकारात्मक विचार दूर करा. आता ती केळी स्वामींना अर्पण करा आणि नंतर ती कोणत्याही गरजू किंवा गरीबाला दान करा. हे दान तुमच्या सर्व समस्या दूर करेल. नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर जाईल आणि तुमच्या मार्गात लवकरच आनंदाची संधी येईल. स्वामींच्या कृपेने तुमचे जीवन सहज आणि सुखकर होईल. मित्रांनो, तुम्ही कोणतंही फळ निवडलं असो, सर्वात महत्त्वाची आहे तुमची श्रद्धा. तुम्ही तुमच्या नशिबाचे शिल्पकार आहात आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला योग्य दिशा दाखवतील. हा उपाय करून बघा आणि तुम्हाला अनुभवलेल्या चमत्काराबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत आणि परिवारासोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.